रोजच्या घडामोडी बघण्यासाठी आमच्या महाराष्ट्र जीबीएस न्यूज चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा बघूया सविस्तर बातम्या कारचा धक्का लागल्याच्या कारणावरून दुचाकीस्वाराने कार, चा कार चालकास चाकूने भुसकले शहरातील मेरिट हॉटेल जवळील घटना एकजण हल्लेखोर पोलिसांच्या ताब्यात जालना शहरातील जालना औरंगाबाद महामार्गावर असलेल्या मेरिट हॉटेल जवळ एका कार चालकाचा दुचाकीस्वाराला धक्का लागल्याच्या कारणावरून दुचाकीस्वार आणि कार चालकांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली याचे रूपांतर भांडणात होऊन दुचाकी स्वाराने फोन करून आपले मित्र बोलावले यामध्ये कार चालकास धारदार हत्याराने भोसकून गंभीर जखमी करण्यात आले सदर घटना दिनांक चौदा शुक्रवार रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास कदीम जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मेरिट हॉटेलजवळ घडली या घटनेत कार चालक गंभीर जखमी झाला असून पुढील उपचारासाठी त्याला शहरातील खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले महेश शेडके राहणार सिद्धिविनायक नगर असे जखमीचे नाव असून तो पुणे येथे लसून सध्या कामानिमित्त जालना नातेवाईकांकडे राहत असल्याची प्राथमिक माहिती आहे दरम्यान घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलिस अधिक्षक आयुषनोपाणी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी घटनास्थळी धाव घेत घटनेची पाहणी केली या प्रकरणी पोलिसांनी नॅशनल नगर भागातून एका जणांस ताब्यात घेतल्याची पोलिस सूत्रांची माहिती मिळाली आज धुलीवंदनाचा सण असून शहरामध्ये सध्या शांतता असल्याचे डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी सांगितले कोणीही अफवांवर विश्वास ठेवणे किंवा अफवा पसरवू नये तसेच शांतता भंग होईल असे कृत्य करू नये असे कुलकर्णी यांनी आवाहन केले कदिमजालना जालना पोलीस ठाण्यामध्ये दोषी विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे मेरिट हॉटेलच्या समोर कदिम जालना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आज साधारणपणे तीन साडेतीन वाजण्याच्या सुमारास एक कार आणि एक का मोटरसायकल यांच्यामध्ये अगदी किरकोळ स्वरूपाचा अपघात झाला होता गाडीला धक्का लागला आणि त्या कारणावरून मोटरसायकल आणि जी कार चालक या दोघांमध्ये काही शाब्दिक वादविवाद झाला आणि मोटरसायकल स्वाराचे समर्थक अजून दोन मित्र त्यांनी बोलवून घेतले आणि त्या दोघांची पुन्हा भांडणं वाढले आणि त्या भांडणामध्ये त्यातल्या चौघापैकी एक जणांनी धारधार शस्त्रांनी कारचालकाला मारहाण केलेली आहे त्याच्यामध्ये कारचालक जखमी झालेला आहे सध्या आस्था हॉस्पिटलला दाखल केलेला आहे उपचार सुरू आहेत त्यांची प्रकृती पूर्णपणे धोक्याबाहेर आहे आम्ही योग्य कलमामुळे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया कदीम पुलिस पोलीस स्टेशनला दा दाख सुरू आहे गुन्हा दाखल करून चारही आरोपी आम्ही लवकरच अटक करत आहोत त्यातल्या एक आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आम्ही स्वत घटनास्थळाला आणि हॉस्पिटलला पेशंटलाही भेट दिलेली आहे आणि गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहोत माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब अधीक्षक साहेब यांनी सुद्धा या घटनास्थळाला भेट दिलेली आहे आणि शहरात शांतता आहे कुठल्याही प्रकारे असं होळीच्या पार्श्वभूमीवरचा बंदोबस्त अलर्ट असल्यामुळं लोकही लगेच तात्काळ मदती राहिलेले आहेत बंदोबस्त व्यवस्थित आहे आणि गुन्हा दाखल करत आहोत